नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा उबाठा गटाला टोला. घोडबंदर परिसरातील विकास प्रकल्पांची प्रताप सरनाईक यांनी केली पाहणी आणि बांगलादेशी घुसखोरांविरोधात पोलिसांची जोरदार शोध मोहीम. हम अंग्रेज के जमाने के जेलर है, आधे इधर जाओ आधे उधर जाओ, बाकी मेरे पीछे आओ. हा शोले चित्रपटातील संवाद सांगत पीछे कोई नहीं असं म्हणत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठाकरे गटाला टोला लगावलाय. माझ्या रेषा कमी करण्यापेक्षा स्वतःच्या रेषा वाढवा आणि लोक का सोडून जात आहेत याचं आत्मपरीक्षण करा, असा सल्लाही त्यांनी ठाकरे गटाच्या नेत्यांना दिलाय. ज्या पक्षाच्या विचारांना वाळवी लागली आहे तिथे हा कसा राहील राजन साळवी, अशी टीका त्यांनी केली आहे. ठाकरे गटाचे माजी आमदार राजन साळवी यांनी गुरुवारी ठाण्यातील टेंभीनाका येथील आनंद आश्रमात उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केला. यावेळेला शिंदे त्यांनी बोलताना ठाकरे गटाला टोले लगावलेत. महाविकास आघाडीनं बंद पाडलेले प्रकल्प आम्ही सुरू केले. या प्रकल्पांना पुढे नेत चालना दिली. लोकाभिमुख, लोककल्याणकारी अशा लाकड लाडकी बहीण, शेतकरी भाऊ अशा योजना आणल्या. गेल्या अडीच वर्षात केलेल्या कामांमुळेच आज अनेक लोक शिवसेनेत सामील होत आहेत. मंत्री उदय सामंत आणि किरण सामंत यांनी मला सांगितलं की पक्ष मोठा होत असेल तर प्रत्येकाला आपण आपल्या पक्षामध्ये सामील करून घेतलं पाहिजे. तसंच पक्ष मोठा झाला, पक्ष वाढला तरच आमची किंमत आहे आणि म्हणून राजन साळवी आहेत आणि देर आहे दुरुस्त आहे असं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले. सुबह का भुला यदि शाम को घर आ जाए तो उसे भुला नहीं कहते. याचप्रमाणे राजन साळवी हे आमच्याच परिवारातले आहेत, त्यामुळे खऱ्या शिवसेनेत साळवी सामील झाल्याचा आनंद आहे असं शिंदे म्हणाले. कोणतीही अट न ठेवता शिवसेनेचं काम करायचं एवढीच भावना साळवी यांनी बोलून दाखवली. पण या पक्षामध्ये जो काम करेल तो पुढे जाईल असंही शिंदे म्हणाले. ज्या पक्षाच्या विचारांना वाळवी लागली आहे तिथे कसा राहील राजन साळवी अशी टीकाही त्यांनी केली. दिल्लीमध्ये महापराक्रमी महादजी शिंदे राष्ट्रगौरव हा पुरस्कार मला शरद पवार यांच्या हस्ते मिळाला. तिथे महादजी शिंदे यांचे वंशज केंद्रीय मंत्री ज्योतिरादित्य शिंदे हेही उपस्थित होते. एका मराठी माणसाला मराठी माणसानं पुरस्कार दिला याचा अभिमान मिळाला पाहिजे. पण तो किती जळणार, किती जळफळाट होणार, किती शिव्या शाप देणार. तुम्ही माझी रेष कापण्यापेक्षा तुमची रेष वाढवा आणि ज्यासाठी लोकांमध्ये जा, कारण घरी बसलेल्या लोकांना लोक स्वीकारत नाहीत हे विधानसभेच्या निवडणुकीत दाखवून दिले. माझी रेष ही जनसेवेची आहे असा टोलाही शिंदे यांनी लगावला. गायमुख येथील कचऱ्यापासून खतनिर्मितीचा प्रकल्प हा ठाणे शहराच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचा आहे. तेथील दोन प्रकल्पांचं एकत्रीकरण करून अधिक मोठ्या जागेत हा प्रकल्प कार्यान्वित करावा. तीन एकरच्या जागेत सुमारे तीनशे ते चारशे टन ओल्या कचऱ्याची शास्त्रीय पद्धतीनं विल्हेवाट लावून खत निर्मिती होईल. राज्यातील अशा प्रकारचा हा मोठा प्रकल्प ठरेल असा विश्वास परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी व्यक्त केला. ठाणे शहर घोडबंदर रोड परिसरातील चार विकास कामांची पाहणी शुक्रवारी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी केली. त्यावेळेला ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव, अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, नगर अभियंता प्रशांत सोनागरा, सहाय्यक संचालक नगररचना संग्राम कानडे, इत्यादी उपस्थित होते. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यांच्या मुख्यमंत्रीपदाच्या काळात या चार महत्त्वाच्या प्रकल्पांसाठी मोठा निधी दिला. त्याची कामं आता सुरू झाली आहेत. खतनिर्मिती प्रकल्प, नागला बंदर खाडी किनारा सुशोभीकरण, बोरिवडे मैदानाचा विकास, आनंदनगर येथील आरक्षित भूखंडावरील उद्यान या कामांची पाहणी केली. त्याबाबत आवश्यक ते निर्देश आणि सूचना अधिकाऱ्यांना देण्यात आल्याचं ते म्हणाले. तर परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिलेल्या निर्देशाप्रमाणे गायमुख येथील पालिकेच्या ताब्यातील जास्तीत जास्त जागेचा वापर करून तीनशे ते चारशे टनापर्यंतचा ओल्या कचऱ्यापासून खतनिर्मितीचा प्रकल्प करण्यात येईल, असंही ते म्हणाले. राज्य शासनाच्या मूलभूत सोयी विकास योजनेअंतर्गत ठाणे महापालिकेस एकूण दीडशे कोटी रुपयांचा निधी उपलब्ध झाला आहे. त्यात गायमुख इथे एकूण सत्त्याण्णव टन आणि नागला बंदर इथे पन्नास टन क्षमतेचा खत प्रकल्प तसंच एक पूर्णांक पाच टन क्षमतेच्या खतनिर्मितीच्या दोन मोबाईल व्हॅन यांचा समावेश आहे. राष्ट्रीय उद्यान आणि तुंगारेश्वर रेंज यांच्या मध्यभागी ही जागा असून प्रकल्पास वन खात्याची परवानगी मिळाली आहे. भारताच्या सुरक्षेच्या दृष्टीनं बांगलादेशी घुसखोर ही मोठी समस्या बनू लागली आहे. या घुसखोरांना देशाच्या बाहेर घालवण्याच्या सूचना सरकारनं दिल्या आहेत. त्यानुसार कोपरी पोलिसांनी गेल्या काही दिवसांपासून आपल्या हद्दीतील हॉटेल्स, बांधकाम, फेरीवाले इत्यादी ठिकाणी तपासणी मोहीम सुरू केली. पंधरा आस्थापनात शोध मोहीम घेऊन तब्बल दोनशे पंचवीस संशयित व्यक्तींची ओळख परेड घेतली गेली. अभिनेता सैफ अली खान याच्या घरात घुसून हल्ला करणारा आरोपी बांगलादेशीच असल्याचं निष्पन्न झालंय. त्यामुळे गुन्हेगारी क्षेत्रात बांगलादेशी नागरिक सक्रिय होत असल्यानं त्यांच्या विरोधात कडक कारवाई करण्याचे आदेश शासनानं दिलेत. ठाणे पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीत संशयास्पद परिसरात शोध मोहीम आखण्याची सूचना ठाणे पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांनी दिली आहे. कोपरी पोलिसांनी त्यानुसार ठाणे पूर्व आणि ठाणे कोपरी कोपरी भागातील हॉटेल, बांधकाम, फेरीवाले यांची तपासणी गेल्या काही दिवसांपासून सुरू केली आहे. अनधिकृत प्रवेश करून बांगलादेशी नागरिक भारताच्या मोठ्या शहरांबरोबर जिल्ह्याच्या ग्रामीण भागात घुसखोरी करून राहत आहेत. त्यामुळे कोपरी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील बांधकाम परिसर, हॉटेल, फेरीवाले, फळभाज्या, मटण विक्रेते इत्यादी ठिकाणी अचानक भेट देऊन बांगलादेशी नागरिकांची पोलीस तपासणी करतायत. मुंबई ठाण्यात सेंटरिंग करणं, स्लॅब टाकणं, प्लास्टर लादी अशा छोट्या मोठ्या कामांसाठी स्वस्तात दुसऱ्या राज्यातील मजूर उपलब्ध होतो. त्यामुळे मोठ्या संख्येनं महाराष्ट्राबाहेरील नागरिक रोजगारासाठी आपल्याकडे दिसतात. मात्र याच गोष्टीचा फायदा बांगलादेशी घुसखोर घेत आहेत. ठिकठिकाणी बांगलादेशी नागरिक आढळून येत असल्याचं उघड झालंय. त्यामुळे पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांच्या आदेशानं आमच्या हद्दीतील संशयास्पद वाटणाऱ्या जागेत बांगलादेशी घुसखोरांची शोध मोहीम सुरू ठेवली आहे, असं सांगण्यात आलंय. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी रिक्षाचालकांसाठी मोठी घोषणा केली आहे. आता पासष्ट वर्षावरील रिक्षाचालकांना दहा हजार रुपयांचं अनुदान देण्यात येणार आहे. मुंबईमध्ये आनंद दिघे महामंडळाची बैठक पार पडली. या बैठकीत या निर्णयाची घोषणा करण्यात आली आहे. राज्यातील एक लाखापेक्षा अधिक रिक्षाचालकांना याचा फायदा होणार आहे.
पण हे अनुदान एकदाच देणार असल्याचं परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी स्पष्ट केलं. तसंच पाच वर्षापूर्वीची नोंदणी असलेले पासष्ट वर्षाच्या पुढील रिक्षाचालक या अनुदानास पात्र असतील असंही स्पष्ट करण्यात आलंय. अनंत दिघे महामंडळाच्या बैठकीत बोलताना परिवहन मंत्री प्रताप सरनाईक म्हणाले की आम्ही कल्याणकारी मंडळ निर्माण केलंय. या मंडळाच्या माध्यमातून जे आदर्श रिक्षाचालक आहेत आम्ही त्यांना पुरस्कार देणार आहोत. पाच वर्षापूर्वीची नोंदणी असलेले पासष्ट वर्षाच्या वरील जे काही रिक्षाचालक आहेत त्यांना आम्ही प्रत्येकी दहा हजार रुपयांचं अनुदान देणार आहोत. आजच्या घडीला राज्यात चौदा हजार तीनशे सत्त्याऐंशी रिक्षाचालक हे पासष्ट वर्षावरील आहेत, त्यांना यावर्षी आम्ही दहा हजाराची रक्कम देणार आहोत. सरनाईक पुढे म्हणाले की माजी मुख्यमंत्री आणि शिवसेना पक्षाचे मुख्य नेते एकनाथ शिंदे यांनी दिघे यांच्या नावानं मंडळ स्थापन केलं. धर्मवीर आनंद दिघे साहेब महाराष्ट्र ऑटो रिक्षा मीटर्स टॅक्सी चालक कल्याणकारी महामंडळ असं याचं नाव असणार आहे. या महामंडळासाठी पन्नास कोटी रुपयांची भरघोस तरतूद करण्यात आली. सत्तावीस जानेवारी हा वर्धापन दिन असेल. लोगोचं प्रकाशन एक मार्च रोजी करण्यात आहोत. या महामंडळाचे ठाण्यात मुख्य कार्यालय असणार आहे. परिवहन मुख्य कार्यालयात भूमिपूजन मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते होईल. राज्यातील एक लाखापेक्षा रिक्षाचालकांना याचा फायदा होईल. त्यांच्यापेक्षा वेगळी बँक निर्माण करण्याचा मानस आहे. याचे अधिकार जिल्हाधिकाऱ्यांना देणार आहोत. मंडळाचे पाचशे रुपये भरून सभासद सदस्य होण्यासाठी भरावे लागतील. वर्षाला तीनशे रुपये फी देखील द्यावी लागेल. बोगस रिक्षाचालकांवर कठोर कारवाई केली जाईल. सर्वांनी नोंदणी केली तर सदुसष्ट कोटी रुपयांपेक्षा अधिक पैसे येतील असंही सरनाईक पुढे म्हणाले. ठाणे महापालिकेनं प्रसिद्ध केलेला शहराचा सुधारित प्रारूप विकास योजनेच्या आराखड्याबाबत साडेसात हजाराहून अधिक तक्रारी पालिकेकडे प्राप्त झाल्या असून त्यापैकी दीडशे तक्रारींवर सुनावणी गुरुवारी पार पडली. यामध्ये अनेक ठिकाणी प्रस्तावित करण्यात आलेलं आरक्षण रद्द करण्याचा सूर तक्रारदारांनी लावला. साडेसात हजाराहून अधिक तक्रारी असल्यानं ही सुनावणी प्रक्रिया एक ते दीड महिना सुरू राहण्याची शक्यता वर्तवली जाते. विधानसभा निवडणूक आचारसंहितेच्या दोन दिवस आधी ठाणे महापालिका प्रशासनानं प्रसिद्ध केलेला शहराचा सुधारित प्रारूप विकास योजनेचा आराखडा प्रसिद्ध केला होता. या आराखड्यामध्ये वाहतूक कोंडी सोडवणं, शैक्षणिक दर्जा सुधारण्यासाठी उच्च तंत्रशिक्षण, डिजिटल विद्यापीठ, वैद्यकीय शिक्षण, आरोग्य, Institute of Chemical Technology, All India Institute of Medical Science सुविधा यांसह आध्यात्मिक सुविधा केंद्र आणि इतर सुविधा उपलब्ध करून देण्याचा निर्णय पालिका प्रशासनानं घेतलाय. Waterfront, urban forest park, सांस्कृतिक केंद्र, आध्यात्मिक सुविधा केंद्र इत्यादींसह इतर महत्त्वाच्या बाबींचा यात समावेश आहे. या आराखड्याबाबत साडेसात हजाराहून अधिक तक्रारी प्राप्त झाल्या आहेत. टप्प्याटप्प्यानं ही सुनावणी घेतली जाते. त्यामध्ये तक्रारदारांचं म्हणणं पालिका प्रशासनाकडून ऐकून घेण्यात येत आहे. तक्रारदारांनी विरोध करत तो रद्द करण्याचा सूर लावला. साडेसात हजारहून अधिक तक्रारी असल्यानं ही सुनावणी प्रक्रिया एक ते दीड महिना सुरू राहण्याची शक्यता वर्तवली जाते.
आज माझ्या दोन्ही डोळ्यांमध्ये अश्रू आहेत, एकामध्ये दुःख अश्रू आहेत. गेल्या अडतीस वर्ष शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादानं शिवसेनेचं काम करत असताना नगरसेवक, नगराध्यक्ष, जिल्हाप्रमुख आणि दोन हजार नऊ ते दोन हजार एकोणीसमध्ये आमदार होऊ शकलो आणि त्यानंतर शिवसेना उपनेता झालो. सर्वसामान्य कुटुंबातील सदस्य इतक्या मोठ्या पदावर पोहोचला तो पक्ष आज मला मागे सोडून नव्या प्रवाहात यावं लागतं, याबाबत मला दुःख आहे, असं माजी आमदार राजन साळवी म्हणाले. राजापूरचे माजी आमदार राजन साळवी यांनी गुरुवारी दुपारी ठाण्यातील आनंदाश्रमामध्ये शिवसेनेत पक्षप्रवेश केला. त्यावेळेला राजन साळवी माध्यमांसमोर बोलत होते. साळवी म्हणाले की नऊ फेब्रुवारीला भाईंना भेटून कुटुंबातील सदस्य येऊ इच्छित असल्याची इच्छा व्यक्त केली होती. शिवसेना प्रमुखांच्या आशीर्वादानं दोन हजार साली जिल्हा प्रमुख झालो. त्यावेळेला याच ठिकाणी माझा दिवंगत अनंत दिघे यांनी सत्कार केला होता. आज अनेक वर्षानंतर एकनाथ शिंदे यांच्या हस्ते माझा सन्मान होतोय. आज माझ्या दोन्ही डोळ्यांमध्ये अश्रू आहेत, एकामध्ये दुःखाश्रूही आहेत. गेल्या अडतीस वर्ष शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादानं शिवसेनेचं काम करत असताना नगरसेवक, नगराध्यक्ष, जिल्हाप्रमुख आणि दोन हजार नऊ ते दोन हजार एकोणीसमध्ये आमदार होऊ शकलो आणि त्यानंतर शिवसेना उपनेता झालो. सर्वसामान्य कुटुंबातील सदस्य इतक्या मोठ्या पदावर पोहोचलो तो पक्ष आज मला मागे टाकावा लागतो, याबद्दल मला दुःख आहे. माजी आमदार राजन साळवी म्हणाले तर दुसऱ्या डोळ्यात आनंदाश्रू आहेत. कुटुंबातील सदस्य म्हणून एकनाथ शिंदे यांनी माझ्यावर प्रेम केलं, असंही त्यांनी सांगितलं. मला शिवसेना पक्षाकडून सर्व काही मिळालं, मी समाधानी आहे, परंतु भविष्यात संघटना वाढवणं मोठं होईल. माझ्यासोबत आलेल्या शिवसैनिकांना योग्य सन्मान दिला जावा अशी अपेक्षा असल्याचंही त्यावेळेला म्हणाले. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत मी पुन्हा मंत्री होईन असं वाटलं होतं. त्यावेळेला उदय सामंत मंत्री झाले. दोन हजार चौदाच्या निवडणुकीत सत्ता परिवर्तन होऊन महाविकास आघाडीची सत्ता येणार असं वाटलं होतं, पण नियतीच्या मनात वेगळं होतं. दोन हजार चोवीसमध्ये पराभव झाला, तो माझ्या जिव्हारी लागला. सिंधुदुर्ग जिल्ह्यात विनायक राऊत यांना आम्ही खासदार केलं, त्याच विनायक राऊत यांनी किरण सामंत यांचं काम केलं, असा आरोप देखील राऊत यांच्यावर करण्यात आलाय.
आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर ती तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा उबाठा गटाला टोला. घोडबंदर परिसरातील विकास प्रकल्पांची प्रताप सरनाईक यांनी केली पाहणी आणि बांगलादेशी घुसखोरांविरोधात पोलिसांची जोरदार शोध मोहीम.
आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता आवाज माझा, एकशे तीन साईलेक आदर्श नगर, कोलबाड रोड, ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक सात सहा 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 दोन एक तीन एक चार एक. आमचा ईमेल I D Awaaz Majha dot T V news at Gmail dot com. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनीत. तोपर्यंत नमस्कार.